नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण मागील काही दिवसापासून एक 10 एक व्हिडिओ बघितले असते आपण, त्यामध्ये पत्रिकेतील विविध दोष किंवा अशुभ दोष व त्यावरील उपाय, त्यांचे परिणाम याविषयी मी तुम्हाला माहिती देत आहे. ही श्रृंखला सुरू केली, त्यातलाच हा पुढचा भाग. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विषयोगाबद्दल माहिती दिली, तो म्हणजे रवी शनी युती असेल पत्रिकेमध्ये, हा विषयोग असेल तर काय फळे मिळतात, परिणाम काय होतात, ते उपाय काय काय हे मी सांगितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंद्रशनी युती म्हणजेच चंद्रशनी विषयोगाबद्दल माहिती पाहणार आहोत. हा विषय फार महत्त्वाचा आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. चंद्र आणि शनी या दोन ग्रहामध्ये होणारा प्रथम दर्जाच्या अशुभ योगाबद्दल म्हणजे चंद्रशनी युतीबद्दल आपण बोलणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्रशनी युती योगाला हलाल योग म्हणजे विषयोग असं म्हणतात. हा एक कुंडलीतील अशुभ फलदायी योग आहे. हा योग कुंडलीत असता कुंडलीचा दर्जा ढासळतो. या योगाचे दुष्परिणाम पाहण्यापूर्वी आपणाला मात्र चंद्र आणि शनी या दोन ग्रहांची माहिती घेणं गरजेचं असेल, म्हणजे या युतीची फळं काय मिळते हे तुम्हाला कळेल. सुरुवात करणार आहे आपण मी आता चंद्रापासून. चंद्राचा विचार करू, मग शनीचा विचार करू, म्हणजे तुम्हाला या युतीचे परिणाम कळतील. ज्योतिषशास्त्रामध्ये रवी ग्रहानंतर जर सगळ्यात महत्त्वाचा कुठला ग्रह असेल तर तो चंद्र आहे. का दोन्ही ग्रह हे आरोग्य आणि आयुष्याचे कारक ग्रह आहेत, ज्याला जीवनदायी ग्रह म्हणतो आपण. त्यामुळे चंद्र हा सर्वात महत्त्वाचा ग्रह आहे. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये रवीला जर राजा म्हटलं तर चंद्राला राणी म्हटलं जातं. चंद्र हा ग्रह अतिशय संवेदनशील, अत्यंत शीघ्रगती ग्रह आहे. चंद्र हा वैश्यवर्णाचा, जलतत्वाचा, सात्विक असा स्त्री ग्रह आहे. मनाचा कारक चंद्र असल्याने हा स्वभावाने अतिशय प्रेमळ, संवेदनशील, दयाळू, शांत, हळवा, कुटुंबवत्सल, गुणवान, आनंदी, विवेकी, प्रवासी, थोडा चंचल अशा स्वरूपाचा आहे आणि कफवात प्रकृतीचा आहे. चंद्राकडं मन, आई, प्रवास आणि जलपदार्थ किंवा द्रवपदार्थ या सगळ्याचं कारकत्व चंद्राकडं आहे. थोडक्यात आईचा व मनाचा प्रमुख कारक ग्रह चंद्र आहे. तो अतिशय स्वभावाने मृदू, कोमल असा ग्रह आहे. चंद्राचे रवी बुध मित्र तर शनी, राहू, केतू हे कट्टर शत्रू आहेत. म्हणजे चंद्र जेव्हा शनीबरोबर, राहूबरोबर किंवा केतूबरोबर असेल तेव्हा ह्या चंद्राला ग्रहण लागतं की चंद्र बिघडतो आणि अशुभ फलदायक ठरतो, लक्षात घ्या. यावर जर आपण शनीचा विचार केला तर शनी हा ग्रह वायुतत्वाचा, शूद्रवर्णाचा, तमोगुण्याचा क्रूर पापग्रह असून तो नपुंसक ग्रह आहे. अतिशय मंदपणे फिरणारा शनी ग्रह व्यक्तीला निराशा, पीडा देणारा आणि कष्ट करायला लावणारा ग्रह आहे. शनी स्वभावाने शांत आहे, सहनशील आहे, संयमी आहे, प्रामाणिक आहे, कष्टाळू आहे, खोल विचारी आहे, चिंतनशील आहे, न्यायी आहे, कायद्याचं पालन करणार आहे. हा नपुंसक ग्रह असल्याने थोडा अरसिक आणि थंड प्रवृत्तीचा ग्रह आहे. शनीकडे काय आहे तर शनीकडे प्रामाणिक कष्ट, मेहनत, हलकी कामं, विलंबकारक घटना, चुकीच्या वागणाऱ्या लोकांना कडक शासन करणं, लोकांचे गर्वहरण करणं, त्यांचा विनाश करणं या गोष्टी सगळ्या शनीकडे येतात. थोडक्यात व्यक्तीच्या आयुष्यात येणारे दुःख, नैराश्य, दारिद्र्य, मृत्यू, विपत्ती, संकटे, विलंब, तुरुंगवास, शोक, वैफल्य, कामातील अडचणी, अडथळे या सगळ्या अशुभ घटनाचा किंवा अशुभ गोष्टीचा कारक शनी आहे.
शनीचे बुध, शुक्र, राहू, केतू हे मित्र आहेत, गुरु सम आहे. या उलट रवी, चंद्र, मंगळ हे कट्टर शत्रू आहेत. म्हणजे शनीनेही रवीला, चंद्राला आणि मंगळाला शत्रू मानले. या चंद्रशनी युतीमध्ये ही दोन्ही ग्रह एकामेकाला कट्टर शत्रू आहेत. असे दोन कट्टर शत्रू एकत्र आले तर काय होईल हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कुंडलीमध्ये कोणत्याही स्थानामध्ये जेव्हा हे दोन ग्रह असतील तेव्हा त्या स्थानाचे अशुभ फळं मिळतात किंवा फार विलंबाने तुम्हाला फळं संघर्षातून मिळालेली पाहायला मिळतात. शनीने चंद्राला व चंद्राने शनीला कट्टर शत्रू मानला असल्यामुळे चंद्र शनी युती ही नेहमी अशुभ फलदायी ठरते, कारण दोघांचे स्वभाव, दोघांचे वर्तन, दोघांचे गुणधर्म पूर्णपणे परस्पर भिन्न आहेत. एक जलतत्वाचा, एक वायुतत्वाचा, एक अतिशय सौम्य मृदू तर एक अतिशय क्रूर आणि तामशी असा ग्रह आहे. सर्वात मुख्य म्हणजे चंद्र हा आरोग्य आणि जीवनदायी आयुष्याचा कारक, तर या उलट शनी हा मृत्यूचा आणि दीर्घ मुदतीच्या आजारांचा कारक आहे. इथं पूर्ण कॉन्ट्रास्ट गोष्ट लक्षात घ्या. अशी परस्पर विरोधी गोष्टी दर्शवणारी चंद्रशनी युती असल्याने ज्यावेळी हे दोन ग्रह कुंडलीमध्ये युतीमध्ये येतील त्यावेळी त्या स्थानाची अशुभ फळे मिळणार हे नक्की. दोन शत्रू एकाच घरात एकाच ठिकाणी सुखाने राहू शकत नाहीत. त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये ही सर्वात महत्त्वाची आणि तेवढीच अशुभ युती समजली जाते, हे लक्षात घ्या. ही एकमेव अशी युती आहे की ज्या युतीमध्ये कुंडलीमध्ये शक्तिमान आणि फलित सांगण्यामध्ये योग्य असणारी युती आहे असं माझा अनुभव आहे. तुम्ही ह्या युतीचे फळे मी सांगणार ते लक्षात ठेवा, तुम्हाला परफेक्ट फळ जातकाला मिळालेले पाहायला मिळतात. अतिशय प्रभावी युती आहे. आता चंद्रशनी युतीचा विचार केला तर चंद्रशनी युती मानसिकदृष्ट्या फार महत्त्वाची समजली जाते. कुंडलीतील इतर शुभाशुभ ग्रहयोगावरच या युतीचे फळ अवलंबून असतात. त्यामुळे कुंडलीचा दर्जा उत्तम असेल तर मात्र चंद्रशनी युती वैराग्य उत्पन्न करणारी, अध्यात्मशास्त्र, योगशास्त्र, संशोधन किंवा इतर गूढशास्त्राच्या अभ्यासाला शुभ ठरते. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंदांच्या पत्रिकेत किंवा स्वामी स्वरूपानंदांच्या पत्रिकेत आहे. म्हणजे ह्या युतीचं चांगली बाजू काय आहे, जर कुंडलीमध्ये इतर ग्रहांची बैठक चांगली असेल किंवा ह्या युतीवर शुभग्रहांची दृष्टी असेल तरच कुंडलीचा दर्जा चांगला राहतो. मग अशी व्यक्ती वैराग्यशील, अध्यात्मामध्ये किंवा योगशास्त्रामध्ये पारंगत होते, गूढशास्त्राचा अभ्यास करते. स्वामी विवेकानंदांच्या पत्रिकेमध्ये असं आहे तसं. मात्र 90% लोकांच्या पत्रिकेमध्ये ह्या युतीची अशुभ फळे जातकाला मिळालेली पाहायला मिळतात. ही युती ज्या स्थानामध्ये असेल त्या स्थानाचे अशुभ फळे मिळणं किंवा प्रतिकूल फळे जातकाला मिळतात हे लक्षात घ्या. आता या बेसिक माहितीनंतर आपण या युतीचे काय परिणाम जातकाला भोगायला लागतील, काय मिळतील, किती वर्ष मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या, कुंडलीमध्ये चंद्रशनी युती असताना व्यक्तीच्या जीवनामध्ये नेहमी दगदग, अस्थिरता, सांपत्तिक संकटे तसेच अनारोग्य इत्यादी राहतं. आरोग्य आणि आयुष्याच्या दृष्टीने बऱ्याच वेळा ही युती प्रतिकूल ठरते. ही युती व्यक्तीला दुःखी, दरिद्री, रोगी, चिडखोर, संशयी स्वभावाची बनवते. बऱ्याच वेळा अशी व्यक्ती कुमार्गगत होते. अशा लोकांना पूर्वजन्मीच्या पापामुळे या जन्मी अनेक आपत्ती भोगाव्या लागतात. म्हणजे पूर्वजन्मीचा शाप पण तुम्हाला ह्या युतीतून पाहायला मिळतो.
तिसरी गोष्ट म्हणजे ही युती व्यक्तीला नैराश्य, अस्थिर जीवन देते. तसेच व्यक्तीच्या पूर्वायुष्यामध्ये अपयश, अपमान, मानहानी, चिंता, काळजी देते. उत्तरार्धात म्हणजे वयाच्या 30 किंवा 36 नंतर ह्या जातकांना यश मिळतं. तोपर्यंत संघर्षमय जीवन व मन मारून जगणं इत्यादी राहतं. पुढची गोष्ट म्हणजे विवाह विलंबाने होणं किंवा वैवाहिक सौख्याची हानी होणं या युतीमुळे संभवतं. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराशी मतभेद, वाद सतत राहतात. थोडक्यात या युतीमुळे वैवाहिक सौख्य जातकाला कमी मिळतं. विशेषतः ही युती कुंडलीमध्ये तर लग्नस्थान, द्वितीय स्थान, पंचम स्थान, सप्तम स्थानामध्ये असेल तर वरील फळे विवाह आणि वैवाहिक सौख्या दृष्टीने प्रतिकूल मिळतात. विवाह विलंबाने होणं किंवा वैवाहिक सौख्य चांगलं न मिळणं. त्यानंतर पुढचा विचार केला तर चंद्रशनी युती योगामध्ये मनाचा कारक चंद्र हा शनीने दूषित झाल्याने व्यक्तीची मानसिक स्थिती खराब राहते. त्यामुळे व्यक्ती चिडचिड होते, तसेच सतत चिंता, काळजी करते. या युतीमध्ये मानसिक चांचल्य, नैराश्य राहतं. त्यामुळे काही लोकांना हा योगा, काही लोकांच्या कुंडलीमध्ये हा योग असताना काही लोकांना मानसिक विकार होण्याची शक्यता राहते. विशेषतः पत्रिकेमध्ये बुध आणि नेपच्यून जर दूषित असेल आणि चंद्रशनी युती असेल तर नक्कीच मानसिक विकृती होते, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा अशा व्यक्तीकडून घाई गडबडीमध्ये चुकीचे निर्णय घेतले जातात व त्यामुळे नुकसान होते. त्यामुळे ह्या लोकांनी शक्यतो मानसिक स्थिती स्थिर ठेवा आणि कोणतीही गोष्ट घाई गडबडीत करू नका. मोठे निर्णय घेताना थोडा मोठ्यांचे किंवा चांगल्या लोकांचे सल्ले घ्या. सगळ्यात मुख्य म्हणजे चंद्र हा आईचा कारक, जसं मनाचा कारक आहे, मन दूषित होतं, तसं चंद्र आईचा कारक आहे. चंद्रशनी युतीमध्ये, या युतीमध्ये आईला त्रास होणं किंवा सावत्र आई असणं संभवतं. कधी कधी चतुर्थस्थान जर दूषित असेल तर या युतीमध्ये आईशी न पटणं, आईशी वाद होणं किंवा मातृसौख्याची हानी होणं असे पाहायला मिळतं. ही युती आरोग्याच्या दृष्टीने प्रचंड वाईट आहे, प्रतिकूल आहे. या युतीमध्ये व्यक्तीचं आरोग्य बिघडतंच. या युतीमुळे काहींना मेंदूचे विकार, छातीचे विकार, स्तनाचा कॅन्सर, मानसिक विकार, पोटाचे विकार, अपचन, गॅसेस, त्वचा विकार, कोड, दमा इत्यादी आजार संभवतात. विशेषतः ही युती राहूच्या दृष्टीमध्ये जर प्रथम स्थान, चतुर्थ, षष्ठ, अष्टम आणि व्यय या स्थानामध्ये असेल तर वरील आजार ह्या जातकांना प्रकर्षाने झालेल्या पाहायला मिळतात. राहूची दशा जेव्हा येईल तेव्हा राहूमध्ये चंद्राची दशा किंवा चंद्रामध्ये राहूची दशा येईल त्यावेळी मात्र ह्या लोकांना प्रचंड त्रास होणार आहे. ही फळं त्यांना परफेक्ट मिळणार आहेत, लक्षात घ्या. आता इथपर्यंत आपण या युतीची अशुभ परिणाम भरले, परंतु अशी फळांची तीव्रता कमी व्हावी किंवा हा त्रास कमी व्हावा यासाठी काहीतरी उपाय नाहीत का? तर नक्की आहेत. ग्रंथकर्त्यांनी उपाय पण दिलेले आहेत, ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा शापित दोष असल्यामुळे त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन सुज्ञ पुरोहिताकडून तुम्ही 3 दिवसाचा नारायण नागबी त्रिपिंडी हा विधी करून घ्या. दरवर्षी त्रिपिंडी श्राद्ध करायला काही हरकत नाही. त्याचबरोबर तज्ज्ञ पुरोहिताकडून चंद्रशनी विषयोगाची ह्या युतीची तुम्ही विधिवत शांती केली तरी बराच त्रास कमी होतो. शक्यतो लहान मुलांच्या पत्रिका असेल तर लवकरात लवकर हा युतीची शांती करा, हा विषयोग म्हणजे तीव्रता कमी होईल.
या युतीमध्ये शनीमुळे चंद्र दूषित असल्याने नित्य चंद्रमंत्राचा जप रोज एक माळ करा. ग्रंथोक्त चंद्राचा मंत्र आहे दधिशंख तुषाराभ्यम शिरोदार्णव संभमम नमामी शशनम सोमम शंभो मुकुट भूषणम. हा जो मंत्र आहे तो रोज एक माळ करा. ज्यांना हा वरील मंत्र म्हणणं शक्य नाही त्यांनी एक छोटा मंत्र मी देतो, त्या मंत्र जर तुम्ही जप केला तर तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. ओम ऐम क्लीम सोमाय नमा किंवा ओम सोम सोमाय नमा हा छोटा मंत्र आहे, हा रोज एक माळ जप करा. त्यात सगळ्यात मुख्य म्हणजे महामृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय नमः किंवा ओम ह्रीम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा जप करा. हा पण अतिशय चांगला आहे. पुन्हा सांगतो, महामृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवयने नमः किंवा ओम ह्रीम नमः शिवाय. त्यानंतर रोज शिवलीलामृता रोज एक अध्याय वाचा. तसेच नवनाथ भक्तिसार पोथीचा 13 पारायण करा, यांनी पण खूप चांगला फरक पडेल. नंतर 11 सोमवार शिवपिंडीवर 2 मुठी तांदूळ वाहणे. वर्षातून एकदा घरामध्ये लघुरुद्र करा. त्याचबरोबर चांदी, साखर आणि तांदूळ यापैकी जे शक्य असेल ते गरजूंना यथाशक्ती दान करा. त्यानंतर ज्या चंद्राच्या दानवस्तू आहेत म्हणजे मोती, चांदी, तांदूळ, सफेद वस्त्र, घृत यापैकी जमेल तेवढ्या वस्तू गरजूंना दान करा. नक्कीच या युतीचे अशुभ परिणाम कमी होतील. सगळ्यात मुख्य म्हणजे चंद्र मनाचा कारक आहे. तुमची मानसिक स्थिती आणि आरोग्य बिघडणार नाही की ते चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय करायचं, प्रॅक्टिकल उपाय सांगतो तो म्हणजे काय, रोज नित्य नियमाने या लोकांनी व्यायाम करणं फार गरजेचं आहे. योग्य डाएट घ्या, योग्य आहार घ्या, तर त्यांचं आरोग्य उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर मानसिक आरोग्यासाठी किंवा मानसिक स्वास्थ्यासाठी या लोकांनी नित्य प्राणायाम, योगासने, मेडिटेशन केले तर नक्की त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे. हाही उपाय त्यांनी करणं गरजेचं आहे. मला वाटतं इथपर्यंत हा विषय तुम्हाला मी जमेल तेवढा सोपा करून सांगितलेला आहे. हा विषय आवडला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि एक निवेदन करतो, अजूनही कुणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझ्याकडून असेच अनेक विषय तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यानंतर आपण अशाच एका विषयामध्ये नंतर भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.